आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या गुन्हेगारीला लगाम घालण्यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गुन्हे प्रतिबंधक कारवायांवर भर देण्याच्या सूचना दिल्यानंतर खडक पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसासह रेकॉर्डवरील एका गुन्हेगाराला अटक केली आहे. ही कारवाई 1 जुलै 2025 रोजी घोरपडी पेठेतील शारदा हॉस्पिटलजवळ करण्यात आली. शहरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरातील सर्व पोलीस ठाण्यांना सतत गस्त, पेट्रोलिंग व संशयितांवर लक्ष ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर खडक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांनी गुन्हे प्रतिबंधक मोहिमेचा भाग म्हणून विशेष गस्त व तपास मोहीम राबवण्याचे निर्देश दिले. त्यानुसार 1 जुलै रोजी पोलीस हवालदार हर्षल दुडम यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार साहिल खान हा शारदा हॉस्पिटलसमोर ट्रॅक ऑन कुरिअर शॉपजवळ घोरपडी पेठेत पिस्तूल घेऊन उभा आहे. ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे यांच्यामार्फत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आली. खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांनी तातडीने कारवाईचे आदेश दिले. त्यानंतर अर्जुन कुदळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार हर्षल दुडम ठवरे, पोलीस शिपाई वाबळे, गायकवाड, दिवटे आणि केदार यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. साहिल खान त्या ठिकाणी उभा असल्याचे लक्षात येताच त्याने पोलिसांची नजर चुकवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्याचा पाठलाग करून काही अंतरावर त्याला पकडले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या कंबरेला लोखंडी धातूचे गावठी बनावटीचे पिस्तूल मॅगझिनसह सापडले. तसेच त्याच्या पॅन्टच्या खिशात एक जिवंत राऊंडही आढळून आले. पिस्तूलची अंदाजे किंमत 55,000 रुपये असून राऊंडची किंमत 1,000 रुपये असून एकूण 56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या साहिल मजीद खान, वय 28 वर्षे, राहणार घोरपडी पेठ, एकबोटे कॉलनी, भावसार मंगल कार्यालयाजवळ, लोहिया नगर, पुणे याच्यावर यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये खडक पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर 197/2024 भारतीय न्याय संहिता कलम 326, 504, 506 आणि गुन्हा रजिस्टर नंबर 424/2024 अंतर्गत आर्म्स ॲक्ट 325 व मोक्का कलम 37(1) सह 135 अंतर्गत गुन्ह्यांचा समावेश आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे करत असून अटक आरोपीकडून पिस्तूल कुठून आणले, त्याचा वापर कोणत्या उद्देशाने करणार होता याचा सखोल तपास सुरू आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 ऋषिकेश रावले व सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार व पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, अजित फरांदे, अक्षयकुमार वाबळे, कृष्णा गायकवाड, शुभम केदारी, विश्वजित गोरे, योगेश चंदेल, निलेश दिवटे, शोएब शेख, मयूर काळे, विकास पांडुळे यांच्या पथकाने केली आहे.